सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रांवरील खरेदीला एक महिन्याची मुदतवाढ द्यावी, माजी मंत्री अमित विलासराव देशमुख यांची मुख्यमंत्री व पणन मंत्र्यांकडे मागणी. शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रांवरील खरेदीची मुदत संपल्यानंतर खुल्या बाजारात सोयाबीनचे दर प्रति क्विंटल एक हजारपर्यंत खाली गेल्यामुळे शेतकरी वर्ग प्रचंड अडचणीत आणि तणावाखाली आला आहे. या परिस्थितीत शासनाने हमीभावाने सोयाबीन खरेदीसाठी एक महिन्याची मुदतवाढ द्यावी अशी मागणी माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व पणन मंत्री नामदार जयकुमार रावल यांच्याकडे केली आहे. या संदर्भाने राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण, सांस्कृतिक कार्यमंत्री तथा लातूरचे माजी पालकमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी म्हटले आहे की, यावर्षी राज्यात पन्नास ते साठ लाख मॅट्रिक टन सोयाबीनचे उत्पादन झाले असून सोयाबीन हमीभाव केंद्रावर आतापर्यंत फक्त दहा ते बारा लाख मेट्रिक टन सोयाबीनचीच खरेदी झाली आहे. शासनाने ठरवून दिलेला सोयाबीन खरेदीचा हमीभाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये इतका असून आज हमीभाव खरेदी केंद्रावरील खरेदी थांबल्यानंतर खुल्या बाजारात तीन हजार नऊशे रुपयांच्या खाली सोयाबीन विकले जात आहे. शासनाने हमीभाव खरेदी केंद्र सुरू करण्यापूर्वीच शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने आपल्याकडील सोयाबीनची नोंदणी करण्यास सांगितले होते. प्रत्यक्षात उशिराने सुरू झालेल्या हमीभाव खरेदी केंद्रावर अत्यंत धीम्या गतीने खरेदी सुरू राहिली. मध्यंतरी बारदाना नाही म्हणून काही काळ ही खरेदी बंद ठेवण्यात आली. एकतीस डिसेंबरपर्यंत नोंदणी झालेले सर्व सोयाबीन खरेदी केले जाईल असे सांगितले. नंतर ही मुदत सहा जानेवारीपर्यंत वाढवण्यात आली. या कालावधीत फक्त दहा ते बारा लाख मीटर एवढ्याच सोयाबीनची खरेदी झाली आहे. सद्य परिस्थितीत हमीभाव केंद्रावर मोठ्या प्रमाणात सोयाबीन पडत असून ज्या शेतकऱ्यांना एस एम एस गेलेला नाही त्या शेतकऱ्यांच्या घरीही सोयाबीन शिल्लक आहे. नोंदणी झालेल्या पन्नास टक्के सोयाबीनची अद्याप खरेदी झाली नाही. त्यामुळे किमान नोंदणी झालेले सोयाबीन तरी शासनाने एक महिन्याची मुदत वाढ देऊन खरेदी करणे आवश्यक आहे. मुदत संपल्यानंतर हमीभाव खरेदी केंद्र बंद होणार हे लक्षात आल्याने व्यापाऱ्यांनी एक जानेवारीपासूनच सोयाबीनचे भाव पाडण्यास सुरुवात केली असून आज हमीभाव खरेदी केंद्र आणि प्रत्यक्ष खुल्या बाजारातील सोयाबीनचा भाव यात एक हजार रुपयांचा फरक आहे. या परिस्थितीत सोयाबीनचे आगार असलेल्या लातूर बाजारपेठेत मोठे गोंधळाचे वातावरण निर्माण झालेले आहे. शासनाने ताबडतोब याची दखल घेणे गरजेचे बनले आहे. सरकारचे आयात धोरण आणि वाढलेला उत्पादन खर्च यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी वर्ग अगोदरच अडचणीत आला असून या परिस्थितीतून त्यांना बाहेर काढण्यासाठी शासनाने ताबडतोब पावले उचलणे आवश्यक बनले आहे. त्यामुळे हमीभावाने सोयाबीन खरेदीसाठी किमान एक महिन्याची मुदतवाढ द्यावी अशी मागणी आमदार अमित देशमुख यांनी शेतकऱ्यांच्या वतीने मुख्यमंत्री व पणन मंत्र्यांकडे केलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.